नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे D B N exam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत मित्रांनो, जिल्हा न्यायालय ठाणे भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस पद शिपाई हमाल या पदासाठी स्वच्छता आणि चापल्यता चाचणीचे वेळापत्रक जारी झालेलं आहे. तर सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ही एक्झाम होणार आहे. मित्रांनो, वेळापत्रक जारी झालेलं आहे. ज्या पण विद्यार्थ्याचं नाव एक ते अठ्ठेचाळीसमध्ये असेल अशा विद्यार्थ्यासाठी सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी आठ ते आठ वाजून दहा मिनिटांनं ही बॅच सुरू होणार आहे. पहिली बॅच आहे मित्रांनो, अशी सहा बॅच आहे मित्रांनो. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटाने ते नऊ वाजून पन्नास मिनिटाने दोनशे एक्केचाळीस ते दोनशे अठ्ठ्याऐंशी एवढे स्टुडंट आहे मित्रांनो स्वच्छता व चापलत्या चाचणीसाठी. तर असं तुम्हाला आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ही एक्झाम होणार आहे मित्रांनो. यामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे, स्वच्छता स्वच्छता आणि चापल्य तथा चाचणी जिल्हा न्यायालय ठाणे येथे घेण्यात येईल. ही फक्त जाहिरात आलेली आहे मित्रांनो. ही जी वेळापत्र आलेले आहे हे फक्त ठाणे जिल्ह्यासाठी आहे. प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईजचे हे वेळापत्र जारी झालेले आहे त्यांच्या वेबसाईटवर. बघून घ्या मित्रांनो, ज्या पण विद्यार्थ्याचं नाव ठाणे जिल्ह्या यामध्ये भरतीमध्ये असेल अशा विद्यार्थ्यासाठी आनंदाची बातमी आहे. स्वच्छता चापल्य चाचणीचं वेळापत्रक जारी झालेलं आहे. ठीक आहे. त्यामध्ये उमेदवारांनी स्वच्छता आणि चापल्य चाचण्यासाठी वर नमूद केलेल्या वेळेच्या अर्धा तास अगोदर उपस्थित राहावे. मित्रांनो, ज्या पण विद्यार्थ्याचं ठाणे डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये शिपाई हमाल पदासाठी नाव आलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी अर्धा तास पहिले म्हणजे एक घंटा पहिले तुम्ही जा मित्रांनो जिल्हा न्यायालय कोर्टामध्ये आणि तिथं तुमचा नंबर बघा कुठल्या बॅचमध्ये आहे तुम्ही. ठीक आहे. आणि मित्रांनो, स्वच्छता चापल ते एक्झाम द्या आणि सिलेक्शन व्हा. ही जाहिरात जा ही जी वेळापत्र जारी झालेलं आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये प्रसिद्ध केलेलं आहे मित्रांनो ठाणे जिल्हा वेबसाईटवर. ठीक आहे. ज्या पण विद्यार्थ्याचं नाव आहे त्यांनी नक्की स्वच्छता आणि चापलते चाचणीसाठी जा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. आतापर्यंत चॅनलला जॉईन झाला नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला जॉईन करा.
आलं का?